काय मंडळी, हाय का बरं? बोला हर हर महादेव. तुमची कशी गेली महाशिवरात्री? माझी तर एकदम जबरदस्त गेली बघा. पहाटच लवकर उठलो ना, पहिल्यांदा महादेवाच्या अभिषेकला लागलो. दरवर्षीप्रमाणे मी घरातच अभिषेक करते. आणि पहिल्यांदाच सांगते बरं का मंडळी, काय चुकलं माकलं तर माफ करा, कारण मी नवीन आहे, म्हणजे देवाच्या सेवेमध्ये नवीन आहे. आणि तसं पण देवाचं शिकल तेवढं कमीच असेल, जास्त करेल ते कमीच असतं. आणि घरामध्ये करायचं म्हणलं थोड्याफार चुका होतात, त्यामुळे खरं सांगतो मनापासून बरं का माफ करा बरं का, काय चुकलं माकलं तर असलं तर. पहिलं लवकर तयारीला लागलेलो, कारण का महादेवाच्या आपल्या ना भोलेनाथाच्या ना अभिषेकला दोन अडीच तास तरी कमीत कमी लागतातच लागतात. त्यात घरात सगळं बघता बघता करायचं म्हणल्यावर ना अजून वेळ म्हणजे वेळात वेळ वाढतो बघा. ही स्पेशल मी आज आहे ना ही साडी नेसायला काढलेली, कारण काय आमच्या इथं सोळा सोमवारचं उद्यापन होतं ना, तिथं मला ही साडी दिलेली होती, म्हणून म्हटलं आजच नेसायची, ह्याच्यापेक्षा चांगला योग असूच शकत नाही. महादेवाच्या पू महादेवानं दिलेलं गिफ्ट महादेवाच्याच पूजेला वापरायचं. लागलं बरं का एकदाच अभिषेकला. पहिल्यांदा अथर्व शीर्षकनं सुरुवात केली, हळूहळू सगळं म्हणजे स्वामी सेवेच्या पुस्तकामध्ये आहे ना तसं सगळं हळूहळू कमी सुरुवात केली बरं का.
शुच देवी समासी सम समासीनो यथा यथा कल्पि कल्पितामय.
खरं सांगतो राव, मग आपल्या ना संस्कृतचे वर्ड आहे ना एवढे कठीण आहेत ना, हळूहळू वाचत वाचत चुकत चुकत का होईना पण अगदी मनापासून बोललो. सगळा अभिषेक, दुधाचा अभिषेक सगळं झालं. आता बेलपत्र मला व्हायचं होतं, एक एकशे आठ महादेवाची नावं घ्यायची होती, त्यासोबत आपल्या दक्षूला पण मी बसवलेलं.
नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
ओम महेश्वराय नमः.
ओम महेश्वराय नमः.
ओम शंभवे नमः.
ओम शंभवे नमः.
श्री शशिशेखराय नमः.
ओम शशिशेखराय नमः.
ओम वामदेवाय.
ओम वामदेवाय.
ओम वामदेवाय नमः.
कशी गं तू सगळी ॲडजस्ट करते? हो, मी ॲडजस्ट करते. मला आयुष्याचा आनंद घेता घेता मी देवाला मी कधीच विसरणार नाही, हे मी प्रॉमिस आहे ना मी आपल्या स्वामींना केलेलं आहे. तुम्ही जे आज Nilam Kumbhawade ओळखता ना ते मला माझ्या स्वामींमुळेच ओळखता. आणि आयुष्यपत असल्या आपल्या आयुष्यामध्ये एवढ्या अडचणी असतात, डोक्याला एवढा ताप असतं, दही होऊन जातं, हे काय बोललं ते काय बोललं, मला नाही बोलवलं, हिनं मला असं बोललं, ह्याच्यामध्ये मग खरंच इकडं तिकडं मी खरं सांगते माझ्या अनुभवावरून, इकडं तिकडंपेक्षा मी सरळ स्वामींशी बोलते, स्वामींशी भांडते, स्वामींशी बोलते, स्वामींसमोर रडते. म्हणून मी स्वामी सेवा कधीच सोडत नाही. आणि स त्याच्या ह्या स्वामी सेवेमुळे मी सगळ्या देवांच्या बोलतात ना माझ्या जवळ असल्यासारखे मला वाटतात. आज तर भारी पूजा आणि त्यात उपवास दिवसाचे. आज आपल्या महादेवाला मी छानपैकी मेनू बनवलेला होता. कोथिंबिरीची भजी, वरण, शेवळ्याची खीर, भात, चपाती. साधा होता पण एकदम जबरदस्तच होता. त्यात कारभारी म्हणाले की मला त्यात दोन मिरचीची भजी भजी पाहिजेत. म्हणलं खावा, जर पोटात आहे ना आग आहे ना, ब ज्वालामुखी नाही उठला ना, मला सांगायचं नाही बाबा, मी तर बनवून देतो. पहिल्यांदा आपल्या स्वामींना आणि देवबाप्पाला महादेवाला नैवेद्य दाखवला, मस्त आवडला असणार, शंभर टक्के गॅरंटी आहे. माझी खीर तर आवडलीच असणार, एवढी मस्त केशर विशर टाकून बनवलेली ना, एक वेगळाच आनंद असतो पूजा करायला. पूजा बिजा झाली. आता आज आमच्या इकडं नंदीबाबाची यात्रा होती. अहो जत्रा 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 म्हणलं काठीनं घोंगडं घेऊ द्या की र, मला बी जत्रेला येऊ द्या की, हे मी आज जत्रेला चालले. अहो आमच्या इकडं नंदीबाबा मंदिर आहे ना ढोकाळीमध्ये, तिथं पाच दिवस जत्रा असते. मग काय पहिल्या दिवशी हो म्हणून तुडुंबपूर येतो माणसांचा. त्यात एवढं भारी सोनू म्हणू गोलू मोलूसं दिसत होतं ना आम्ही. अहो म्हणजे स्वतःचीच स्तुती करायची हो, दुसऱ्यांकडून काय अपेक्षा ठेवायची. आपण स्वतःच्या नजरेत भारी दिसलं पाहिजे, बाकीचं काय माणसं तर नावच ठेवायला आहेत. त्यात तर आहे ना चार पाच वर्षांनी हो ड्रेस घालाय काढलेला, बघा की अजून नवीनच्या नवीनच आहे. अहो चार पाच वर्षापूर्वी नव्हती का ती पटियालाची स्ट्राय स्टाईल स्टाईल व स्टाईल काय म्हणते मी, एवढी खुश होते ना ती स्टाईल हो, ती वाला घातलेला पटियाला ड्रेस. अहो आपलं नवरोबा राव लावायचा राहिला कपाळावरती. अहो काय महादेवाची आरती होती, अंगावर काटा आला. असं वाटत होतं ना साक्षात तिथं आपले भोलेनाथ पण आहेत, कसलं ते त्रिशूळ दिसत होतं जबरदस्त. मी तर पाच मिनिटं अशी बघतच उभा राहिली नुसते. अहो जाता जाता मावस नंदुबाईला पण घेतला, त्या पण म्हणाल्या आम्ही पण येणार आहे वहिनी तुमच्याबरोबर. मावस सासूला टाटा बाय बाय म्हणालो, खाऊ आणतो बरं का, चॉकलेट आणतो तुम्हाला चॉकलेट असं म्हणलं आणि निघून गेलो. हे आमच्या नंदुबाईचा कारभारी आहे, ती मस्त भजीले जबरदस्त बनवतात. तुम्ही गाडावर असलं बघा ना, तिथं नाक्यावर दिसेल, जब खाऊन बघा हो, मूग भजीले स्पेशल असतात. नंदुबाई तर जाम खुश होती. अहो काय म्हणावं गर्दी, म्हणून आम्ही पहिल्यांदा ठरवलं सप्तशृंगी मंदिराला जायचं. कापूरबावडीचं सप्तशृंगी मंदिर आहे ना, मला जाम आवडतं त्या मंदिराकडं. मला ते देवीच्या म्हणजे सप्तशृंगी आईच्या डोळ्यात बघितलं ना असं वाटतं ना, आई ना प्रेमानं बघते, माझी वाटच बघत असते. म्हणून पहिल्यांदा मी तिथं गेली, तिथे एकदम आरामात महादेवाच्या पिंडीवरती दर्शन झालं, बेलपत्र वगैरे वाहिलं. आणि तुम्ही आईला बघा ना हो, तुम्हाला पण आई आवडेल ना. गर्दीचं दर्शन झालं, छान दर्शन झालं बघा. रात्रीच्या नऊ वाजता गेलेलो, आम्हाला माहीत होतं गर्दी असणार. त्यात काल शुक्रवार होता ना, मग आईसाठी गजरा घेऊन गेलेलो. मग दक्षला म्हणलं घाल बाळा आपल्या आईला गजरा. आईला बघा आवडला असणार, किती छान बघा हसते आपल्याकडे बघून. तुम्ही पण आशीर्वाद घ्या आईचा आपल्या आमच्या बरोबर आणि आपल्या दक्ष बरोबर. तुमच्याकडून पण बघा गजरा घातलाय. मग मस्तपैकी आईला सांगितले सर्वांना सुखी ठेव, आपले जे सोळा हजार जण आहेत ना आपलं कुटुंब, त्या सगळ्यांना सुखी ठेव बाबा. मग आईचा आशीर्वाद म्हणून आम्ही पण गजरा घेतला. मग काय आम्ही पण एकमेकींना घातला बरं का. पण त्यात आपला मला गजरा ना माझ्या कारभाऱ्याकडूनच घालायचा होता. कारभाऱ्यांकडून गजरा घालता घालता आईला आणि आपल्या प महादेवाला खरंच खूप धन्यवाद दिला बाबा, एवढ्या गुणाचा नवरोबा दिल्याबद्दल.
Where is
Bangalore.
Oh, terrific. Yeah. One man is Bangalore, one in Delhi. How will you come close?
I will check everything, but uh,
Where can
but in his he had he had appeared for uh, Navy pilot exam and he got tenth rank
Just now one son has gone there.
नंतर गेलो आशापुरा मंदिरात. तिथं पण मस्त असं दिव्यानं ना मंदिर छानपैकी सजवलेलं होतं. दर्शन पण खूप छान छान केलं. परत आम्ही आलो मस्त की आपल्या ढोकाळीच्या जत्रामध्ये. नंदुबाई किती खुश होत्या, गालात लाडूच होते. अहो एवढ्या खुश झालेला ना आम्ही त्यांना बाहेर आणलं म्हणून. अहो पप्पी चप्पी पण द्यायला लागल्या, एवढं लाजायला वाटायला लागलं ना. रस्त्यावर होतं, म्हणलं काय करताय, माणसं हसतील की आपल्या बघा आपल्याला बघून काय म्हणतील, काय चालली या दोघींचं. अहो प पप्पीवर पप्पी आणि झप्पीवर झप्पी त्यांची चाललेली, एवढी खुश होती. महादेवाची जत्रा आणि महादेव बघायला भेटणार नाही असं कधी होणारच नाही. अहो साक्षात नंदी महाराजांवरती आपले भोलेनाथ होते. खरोखर वाटत होतं, मागचं चक्र बघितलं ना असं वाटत होतं त्यांच्या डोक्याभोवती ते चक्र भेटतंय. खरंच खरं म्हणजे अंगावर काटा आला ते बघून. अहो आरती आम्हाला नाही भेटली, पण आम्हाला आरतीचा आशीर्वाद तरी भेटला ना, असं वाटत होतं भावा आपल्या भोलेनाथांनीच आशीर्वाद दिला. हे बघा, हे उद्या उघडणार आहे. इथं दुर्गे मातेचं डेकोरेशन वगैरे केले ना, पाच दिवस जत्रा आहे ना, ते तुम्हाला बघायला भेटत. अहो लय भारी भारी तिथं दो तोरण होते. मावशीबाईंना म्हटलं अहो मावशीबाई जरा उघडून तरी दाखवा, आमची सोळा हजाराचं कुटुंब आहे यूट्यूबचं, त्यांना बघू द्या ना सगळ्यांना तुम्ही काय काय आणले, स्वस्त आणि मस्त दाखवा बघा राव. त्यांनी बघा दीडशे रुपयेवालं दाखवलं, मस्त एकदम फटाका वाटत होतं, घराला लय शोभा दिसेल बघा. बारकी सासू म्हणाली मला आईस्क्रीम शाईस्क्रीम पाहिजे. मग नंदुबाईला आणि बारक्या सासूला दिलं ना. अहो तेवढंच टाइमपास चालत चालत रस्त्यानं बघता बघता इकडं तोंड करून बघ, तिकडं तोंड करून काय आहे बघ. अहो मज्जा आली. रात्रीचं मुद्दामून गेलेलो हो, म्हणजे आम्ही नऊ वाजता निघालो, पाक बारा एक वाजताच घरी आलो बघा. लाईटिंग शायटिंग एवढ्या जबरदस्त होते ना, आणि जत्रा म्हणलं ना रात्रीचीच मज्जा येते. अहो एकमेकाचा हात सोडून इकडं कुठं जा तिकडं कुठं जा, तू कुठं आहे आणि मी कुठं आहे, एवढ्यातच आमचा नुसता वेळ चालला होता. थेट मामाच्या गावच्या जत्रेची आठवण आली. असं लहानपणीचं नुसतं दिवसभर जत्रेमध्ये उंडकायचं, चार पाच मैत्रिणी जमा व्हायचो, ह्या काय घ्यायचं नसतं त्या काय घ्यायचं नसतं, ह्याला विचार त्याला विचार, ह्याची काय किंमत आणि त्याची काय किंमत. आईस्क्रीम चाटायचं, आईस्क्रीम कुठलं हो? गारीगार असायचं गावाला, गारीगार आठवते का तुम्हाला? त्या आईस्क्रीमच्या गोळ्यामध्ये कपाती काहीतरी करायचं, लाल कलर निळा कलर, निळा नाही हो, पिवळा कलर, नुसतं ते चाटत चाटत सगळं कितीला एक रुपयाला आणि दोन रुपयाला गारीगार असल्या कांड्या भेटायच्या, त्या प्यायच्या, चाटत चाटत सगळ्या जत्रेत नुसतं उंडगायचो. अहो पण इकडं काय फुगन काय काय असली जबरदस्त गर्दी होती ना, आणि गर्दीमध्येच खरी मज्जा येते बाबा, मला तर गर्दीमध्येच मज्जा येते. आणि मी आज ठरवलेलं काय पण होऊ दे, कारभाराला घेणार आणि आकाश पाळण्यात बसणार म्हणजे बसणार. अहो कारभारी माझे एक नंबरचं भित्र आहे ती ना, स्वतः बसतात ना मला बसून देतात. म्हणले ह्या वेळेला माझ्या नंदुबाई पण सोबत आहे त्या, त्यांना घेऊन बसावं. त्या तर एकदम उत्साही माणूस कारभाऱ्यापेक्षा. कारभारी कुठलं उत्साही, कारभारी उत्साही नाही, त्याच्यापेक्षा बहीण उत्साही असं झालेलं. चला म्हणलं बसूया, तर ते म्हणाले नाही नाही नाही, ह्या दोघं पण घाबरट, दोघं पण नाही म्हणाले. म्हणलं आता गराव, आता काय करायचं. बारकी सासू तयार होती पण त्याला कसं बसवायचं. म्हणलं आकाश पाळणा राहू दे, ह्याला काय म्हणतात, ह्या झुकझुक गाडीत टेम्पोमध्ये बसूया की, त्यात पण नाही तयार झाले. मग काय तुमची नीलम डेअरिंग बाज, काढली एकटीचं तिकीट आणि गेलो सुसाटी एकटंच. काय होईल ते होईल बघायला, उडून बिडून गेलं तर कोणीतरी कॅच बीच पकडा, अशी अनाउन्समेंट करून ठेवलेली.
आली बघ. हो, हो, हो. चालेल बा, आता हवा बा, आता हवा बा, बा, बा. हात बघ, हात, हा, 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 झटके देतो बघ. कुठे गेले रे?
मला काय माहित.
हा. अबे अबे आली बाबा.
गेलो कारभाराला चॅलेंज करून, पण नुसता ओरडून ओरडून माझा तोंडाचा नुसता राडा झालेला. ओढणी एकीकडं, केस एकीकडं, गजऱ्या एकीकडं, तोंडाची पाक मंजुलिकाच तयार झालेली माझ्या. भूत दिसत होतं पिक्चर मधलं बी. अहो तिथं पण एक नीलम बरोबर मैत्रीण झाली. नीलम एक तुमची अशी आहे ना, जाईल तिथं मैत्री होते बघा. बोलून चालून हसत खेळत सगळ्यांबरोबर राहायचं असतं. आपला हे नियम आहे, कुठं राहील तिथे एकदम हसत खेळत आयुष्य जगायचं. हसा आणि दुसऱ्याला पण हसवा. काय म्हणताय मंडळी, बरोबर आहे ना? अहो काय तो बाजार भरलेला, लेस, शर्ट पीस, शर्ट पीसच नाही हो, आपले ड्रेस पीस, नेटचे कपडे, जबरदस्त बाजार. अहो तुम्हाला जा घ्यायचं असलं ना जाऊन घ्या ना, आपल्या लेसा बिसा लय भारी होत्या. अहो शेवटी बाजार संपला, नंदीबाबाचं दर्शन घेतलं, पण काय जायची इच्छा होत नव्हती बाबा. पण आपल्याला एक छोटीशी आपली बोलतात ना सबस्क्रायबर भेटली, अपूर्वा नाव आहे तिचं, किती सोनू मोनूलिशी छान छान आहे. त्यांची ताई पण होती, तिची मम्मी पण सोबत होती, लाजत होत्या व्हिडिओमध्ये यायला. अहो तुम्ही बिंदास येत जावा नीलमला भेटायला, तुमच्यामुळे तर नीलम हे नाव आहे ना. मग लाजता कशाला, बोलायचं सर, अगं नीलम एक फोटो काढायचा आहे. काय म्हणता मंडळी, कसं वाटलं मग आज?